नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी केवळ आपल्या आईच्या सांगण्यानुसार मिरज विधानसभा मतदारसंघातील हजारो महिलांना श्रावण मासानिमित्त शिखर शिंगणापूर आणि गोंदवले या दोन तीर्थक्षेत्रांची यात्रा घडवून आणली आहे. आज बेडगमधील सुमारे 300 महिला श्रावण मासानिमित्त देवदर्शनासाठी रवाना झाल्या आहेत. पाहूया.
अच्छा, चिकट टेप कुठे आहे?
एवढा का उशीर? 7ला सांगितलं होतं. मी 7ला काकडवाडी सांबरवाडी करून चालू आहे. आज बेडग गावातील माझ्या सगळ्या माता भगिनी शिखर शिंगणापूर महादेवालाचं दर्शन आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज याच्या दर्शनासाठी निघाले आहेत. हे खरं तर एवढं सगळं नियोजन करणारे माझे सहकारी मित्र, मार्गदर्शक संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, आमचे काल परवापर्यंत दोन वेळा ज्यांनी नियोजन केलं ते पडसलगे मॅडम, त्यांचे मिस्टर. आज हा तिसरा दिवस आहे. पहिल्या वेळेला पडसलगे मॅडमच्या माध्यमातून 5 बसेस आपल्या शिखर शिंगणापूरला गेल्या. कालही नागरगोजे पुडी आणि मला वाटतं इकडं उदयगिरी वस्ती इथल्याही 4 बसेस गेल्या होत्या. आणि असं करत म्हणजे एका गावातून 10 झाल्या, पुरेसे झाल्या. परंतु संभाजीराजांनी सांगितले की मला एक बाडगी पाहिजे. 50 झाले, 2 झाले, 100 झाले. रात्री मला सांगितलं, सर 250 महिला झाले, 5 गाड्या पाहिजेत. परत रात्री बाळासाहेबांचा फोन आला, सर आणखी एक गाडी वाढवायला लागते. म्हटलं गाडी वाढवायची तर व्यवस्था तुम्ही करा, कारण रोज मी बसेस घेऊन जात होतो. मला वाटतंय आज अखेर म्हणजे बेडगून जात आहेत, बेडगून जात आहेत.
700 ते 800 महिला गेल्या.
पण आणि उद्याही असं म्हणजे जवळजवळ यावर्षी 7,250 महिला माझ्याकडे या तीर्थयात्रेत दर्शन जात आहेत. तेवढं मला भाग्य लाभलं. आपण तुम्ही ते भाग्य लाभण्याचं तुम्ही सगळ्यांनी मोठं मला हे सहकार्य केलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो की आपल्या मनोकामना सगळ्या पूर्ण व्हाव्या.
आदरणीय सरांनी यावर्षी आपली संधी उपलब्ध करून दिली आहे. आपल्या सर्व माता भगिनींचा, महिलांचा सरांच्यावर आशीर्वाद राहू दे, जेणेकरून प्रत्येक वर्षी आम्हाला सरांची आपल्याला हे करण्याची संधी मिळावी अशी सर्वांना विनंती करतो. आदरणीय सरांचं बेडगवासियांच्या वतीने पुष्पगुच्छातून स्वागत करण्यात येईल.
हे आम्ही
गोंदवले महाराज यातर्फे ट्रीप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे आभारी आहे.
आपल्या गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.